नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. सोलापूर येथे आज एकूण एकशे पाच कांदा गाड्यांची आवकही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांदे दोन हजार रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. चिंगळी कांदे एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला नऊशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.